नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र.
हे फोटो काढा की.
या बाजारामध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाई, शेळी, मेंढी, बोकड, HF गाय, HF पाड्या आणि म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या शेती संगोपन चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काही बाजार अपडेट्स पाहायला मिळतील. चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजार याविषयी अधिक माहिती. काय म्हणता जोडीचं?
जोडीचं 1.5 लाख रुपये.
बर, हा बैल दाताला कसा आहे?
दाताला सहा दाते.
सहा दाते. बर, आणि हा?
हा संपलाय.
बरं, यांचा वापर कुठे केलेला आहे काय?
उपर शेतीला.
बरं, कोणकोणत्या कामाला झोपली त्यांना?
उसात, बैलगाडीला.
शेवट द्यायचे काय होईल मग?
द्यायची 1.25 लाख रुपयेला.
बरं, मागणी कुठे पण झालेली आहे काय?
मागणी 1.10ला, 1.20ला झाली आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव तुकाराम पांडुरंग नानावरे, मुक्काम पोस्ट बोरकळ, तालुका जिल्हा सातारा.
मोबाईल सांगा.
9822753627.
बाजार वसाचा कसा आहे?
बाजार बरा आहे. <laughs>
जनावरांचा बाजार चांगला भरतोय का?
भरतोय की, भरतोय की.
किमती कशा आहेत बाजारामध्ये सध्या?
किमती बऱ्या आहेत त्या माल बघून.
माल बघून आहे, क्वालिटी बघून रेट आहेत.
हा. हो हो, क्वालिटी बघून.
घरी दुसरं काय जनावर, गाय वगैरे काय?
आहेत आहेत आहेत.
काय म्हणता बैलाची किंमत?
हा, ह्याची 70,000 सांगतोय.
किंमत सांगताय? 70,000. दाताला कसा आहे?
दाताला साय दाते.
बरं, शेती कामाला कसा आहे काय?
चांगला आहे.
कुठं कुठं वापरला याला?
नांगूर ते सगळं केलंय रानात.
शेती कामाला वापरलेलं आहे.
हा हा.
शेवट द्यायची काय होईल?
हा,
द्यायची शेवट
55 आलं तर देऊ.
55 द्यायची. बरं, या जोडीचं काय सांगताय?
1.30 सांगतोय.
1,30,000.
हं.
दाताला कसे आहेत?
दाताला कडे, दाताला ते.
दोन्ही कडत करते, बडाव बैल आहेत.
हं हं.
शेवट द्यायची काय होईल यांची?
ह्यांना काय, ह्यांना लाख रुपये आले तर द्यायची.
लाखापर्यंत सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अशी जगताप, 9665952415.
गाव?
मांजरे.
सांगोला.
हं.
किंमत 40,000. दात लावलाय का?
नाही अजून.
आदत आहे. किती वर्ष? दीड वर्ष वयाचं आहे का?
1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष झाले, दात लावलेला नाही अजून. मागणी कुठे पण झालेली आहे काय? मागणी
मागणी 25-26 फुट.
25 26 झाली आहे. शेवट द्यायचा कुठपर्यंत मग?
द्यायला 32-33.
32 ते सोडायचा. कुठलं गाव? कमलापूर, सांगोला.
आपला आहे का? काय म्हणता याची?
सांग सांग.
80,000.
हा, चौसा आहे.
दाताला कसा आहे? चौसा आहे.
हा,
शेती कामाला कसा आहे? स्वभावाला कसा आहे?
एक नंबर.
शांत स्वभावाचा आहे.
हा, शांत स्वभावाचा आहे.
शेवट मागणी कुठं पण झाले, किती सोडायचा?
60,000 पण मागते.
बरं, सोडायचं कुठपर्यंत मग?
अजून काय थोडं इकडे तिकडे करून.
आपले आहे जोड? कोणाची जोड आहे? आपले का?
काय
बैल कोणाचे आहेत?
मग सोडली.
काय सांगली किंमत? किंमत किती सांगताय?
काय मग काय काय मला काय.
विकली का जोड?
इकले.
कितीला विकली जोड?
55,000. जोड.
55,000ला.
हां, जुळले.
दाताला कसे आहेत? दोन्ही जुळले आहेत. जो वापर कुठे केला होता काय?
शेती काम.
शेती कामाला केला होता. बडाव बैल आहेत.
हां.
बरं, बाजार भाव कसा आहे? रेट चांगला आलाय का आज?
नाही, बाजार आज मंदच आहे जरा.
बरं, थोडा रिवर्स आलेला आहे.
हां.
कुठलं गाव?
गाव पळशी.
पळशी, म्हसवडजवळ. काय म्हणता जोडीचं? हो बाय, जोडी काय सांगितली?
80,000.
जोडी 80,000. दाताला कसे आहेत? दाताला दोन्ही संपलेले आहेत.
त्याला सप्लाय.
शेवट सोडायचे कुठपर्यंत काय? शेवट किती सोडायची?
शेवट 80,000.
80 शेवट.
बरोबर आहे का?
मग काय सांगता जोडीचं?
हा, 140.
जोडी किती म्हणताय? 1,40,000.
हो.
बैल दाताला कसे आहेत?
दाताला आता कट आले.
दोन्ही म्हणजे जुळले आहेत, कडत करतेत.
हा, जुळलेत ना. हो.
याचा वापर कुठे केलेला आहे?
वापर उसाव.
वाहतुकीला केला, ऊस वाहतुकीसाठी.
वाहतूक हा 5 टनापर्यंत उसायलाय.
बर, 5 टनापर्यंत ते ऊसवाले यांनी.
हा, मायनगर अकलूज मध्ये.
बर, कामाला चांगले आहेत.
कामाला पूर्ण गॅरंटी.
बरं, शेवट सोडायचं कुठपर्यंत काय सोडायचं?
हा, सोळा 1.25 लाखा भाव.
1.25 लाखाला सोडायचं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, घ्या. हा, दादा विठ्ठल खडे, राहणार बीडमधला आहे मी.
Mobile number.
हा, घ्या, 9765485357.
बर, स्वभावाला कसे आहेत?
हा, स्वभाव एकदम गरीब.
एकदम गरीब, मार्केवर नाहीत.
हा. नाही नाही, मार्के वगैरे नाही. आणि अकलूज मध्ये कुठल्याही व्यक्तीला विचारायचं, माझं नाव सांगितलं तर सांगते याची गाडी किती म्हणून.
खोंड कोणाचं आहे?
आपलं
काय म्हणता खोंडाची किंमत?
40.
40,000. किती महिन्याचं आहे?
काय बा, महापुढे कोण देता.
मग किती वय किती आहे खोंडाचं?
आदत आहे.
आदत आहे. एक वर्षाचं आहे का?
हो हो, वर्षाचा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजमाने 9518 9577 0649.
नीट सांगा व्यवस्थित.
9518770649.
शेवट सोडायचं काय होईल?
16 38 पर्यंत, 35 38.
35 पर्यंत सोडायचा.
असं दावणी बांधलेलं काय करणार आहे मग? कुठं मोहण्या ते गावलाच नाही मला. काय बरोबर गावलाच नाही.
आहे का
मग 80.
किंमत आहे सांगतोय.
दाताला कसा आहे?
संपलाय.
संपलेला आहे. शेती कामाला कसा आहे काय?
शेतीला एक नंबर आहे.
बरं, कुठं कुठं झोपलाय, वापर कुठे केलाय काय?
सगळ्याला वापर आहे, नांगराला झुपलाय, कोळवाला झुपलाय, सगळ्याला गाडीला आहे.
बरं, स्वभावाला कसा आहे काय?
चांगला आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, नाव दगडू लेंगरे.
मोबाईल.
मोबाईलचा नंबर सांगता येत नाही.
गाव?
लेंगरवाडी.
लेंगरेवाडे. जोडी 1 लाख रुपये. दाताला कशात बैल?
काय द्यायचे?
दोन्ही साईड येतात. वापर कुठे केलाय बैलांचा?
हा, मळ्यात.
वापर कुठे केलाय? शेती कामासाठी वापरलेत.
होय.
सर्व कामाला चांगले. स्वभावाला कशात बैल?
हा, मार नाही, गरीब आहे ते.
स्वभावाला गरीब आहेत. बरं, शेवट काय सोडायचं काय?
शेवट बघायचं काय तर.
मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
75.
75 मागतेत.
हा,
तुमची काय अपेक्षा आहे, कुठेपर्यंत गेलं पाहिजे शेवट?
80च्या वर यावं.
80 वर आले पाहिजे.
हा,
कुठलं गाव?
आरेवाडी.
अरे वडी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गौरी अर्चनाप्पा शेट्टी.
Mobile number.
99230 09613 9.
आपल्याच का?
अहो, त्याचा फिट केला नव्हता, ट्रू कॉलरला सापडतोय.
कोणतं गाव मामा?
सोलापूर देगाव.
बर, काय असं बाजार कसा आहे काय?
बाजार आला जर बैल घ्यायला आलेत.
काय खरेदी केलं का नाही?
नाही अजून करायच्या खरेदी.
कसा आहे बाजार आजचा?
बाजाराचा बरा आहे.
बरं आहे.
बघू आता खरेदीने काय होईल ते होईल आता.
बरं, काय बैलजोडी घ्यायची आहे का?
बैलजोडी घ्यायची आहे व्यापारासाठी.
कोणत्या जोडीचं?
जोडीचे 1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
हां,
किती वय आहे खोंडाचं?
एक वर्षा वर्ष आहे ती.
आता तर म्हणजे एक एक वर्ष.
हां,
बरं, स्वभावाला कसे आहेत काय खोंड?
चांगली स्वभाव काय.
बरं, शांत स्वभाव आहेत, मार्केवर नाहीत.
नाही, मार्के नाही गरीब.
शेवट मागणी कुठे पण झालेली आहे काय?
मागते ती 80-90 रुपये मागते ती.
बरं, लाखाला सोडा शेवट. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पण मोबाईल नाही माझ्याकडं.
नाव आणि गाव सांगा.
ते वाटंबर.
तुमचं नाव?
तिकडे तानाई कोकरे.
वाटंबरे.
हां.
तालुका सांगोला मधलेच. सांगोला वाटंबरे. काय म्हणता खोंडाची किंमत?
त्या खोंडाची होय 55,000 सांगतोय.
किती महिन्याचा आहे?
12 महिन्याचा.
आदतमध्ये आहे अजून.
आदत आदत.
बरं, मधल्या खोंडाची काय सांगताय?
मधल्या खोंडाची 40 सांगतोय.
बरं, ते किती महिन्याचं आहे?
ती 11 महिन्याचा आहे.
बरं, ते पलीकडे बारका?
बारका 7-8 महिन्याचा आहे.
17 महिन्याचा आहे.
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शिवाजी पाटील, इंदापूर.
मोबाईल.
7709260707.
म्हणता किंमत?
किंमत होय 1 लाख.
1 लाख. दाताला कसा आहे?
दोष झाल्यात.
दुसरं झालं आहे. वापर कुठे केला आहे याचा?
घरीच.
शेती कामाला वापरलेला आहे. स्वभावाला कसा आहे?
चांगला आहे.
मागणी कुठे पण झालेली आहे काय?
हां,
कुठे पण मागते?
90 पर्यंत मागते.
शेवट सोडायचं काय मग?
सोडा व्यवस्थित किंमत आल्यावर.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
किरण साहेबराव काकडे, मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका मोहोळ. Mobile number 7775091283.
काय सांगितलं किंमत? अय भैया, किती म्हणता किंमत? 50,000. किती वयाचं आहे? दात लावलेला आहे? आदत तुसा आहे. मागणी कुठे पण झालेली आहे काय? मागणी कुठे पण झालेली आहे? बरं, शेवट सोडायचा काय मग? 40 पण सोडायचा. किती म्हणतो जोडीचं? जोडी काय सांगितली? काय म्हणतो बाय किंमत? किंमत किती सांगताय?
किंमत 70,000.
70,000.
हो, दाताला दुसरा आहे.
दाताला कसा आहे? दुसरा आहे. वापर कुठे केलेला आहे काय?
हा, ते शर्तीला पळतोय.
वापर? बरं, कसा शर्यतीला?
शर्यतीला गट पास करतोय की जाईल तिथं.
बरं, शेवट सोडायचं काय होईल?
शेवट देऊ की आपण 65 पर्यंत देऊ की.
बरं, दोन्ही खांद्याला चालतो का?
नाही, एकच खांद्या उजवीला.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अविनाश कामते, सातारा, 8686265007.
बाया कितीला घेतलं? 48,000 घेतलं. किती महिन्याचं आहे? 2 वर्ष. दात नाही लावला अजून? आदतमध्ये. वापर कुठे करणार याचा? शर्यतीला पळवणार?